आता तुम्हाला एक बांबू सिल्क लोटस मध्ये मी साड्या दाखवणार आहे, ते बघून घ्या एक एक पॅटर्न्स. त्याच्यात भरपूर कलर्स म्हणजे 6 ते 7 कलर्स वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. लोटस मध्ये खूप सुंदर पीस आहे हा. सगळे पेस्टल शेड्स येतील याच्यामध्ये आणि ऑफर मध्ये काढलेले आहेत. साधारण ह्या साड्या तुम्हाला 6-7च्या रेंज मध्ये असतात, त्या ऑफर मध्ये फक्त तुम्हाला 1880 ते 2000 ह्या रेंज मध्ये आपण बनवून घेतलेल्या साड्या आहेत बघा. कलेक्शन खूप सुंदर, लोटस बांबू पैठणी.
लोटस बांबू पैठणी ना?
ह्याच्यामध्ये कलर्स खूप छान आहेत, सगळे पेस्टल शेड आहेत, खूप छान पण दिसतात. कलर बघा, खूप सुंदर कलर आहे. आपण लेमन येलो कलर शेड्स, हे शेड्स ह्याच्यात फक्त तुम्हाला 3 पीस मी तुम्हाला दाखवले, त्याच्यात भरपूर कलर बघायला भेटतील.
किती कलर मिळतात त्याच्यात?
5 ते 6 कलर्स आहेत ताई. आता सेम पीस आहे आपण कलर छान वाटतात बघा साडी.
छान आहे. रेंज काय असणार आहे?
ह्याची रेंज भेटेल तुम्हाला ताई 3880, ऑफर मध्ये पण तुम्हाला डिस्काउंट करून बसेल फक्त 1880 रुपयाला.
1880.
फक्त 1880 रुपयाला. हे दिवाळीसाठी स्पेशल ऑफर आहे.
दिवाळीसाठी ऑफर आहे.
तुम्हाला एक ब्रायडल कलेक्शन मी दाखवेल, थोडंसं डिझायनर मध्ये. आपण नेहमी काठपदर बघत आलोय, तर डिझायनर मध्ये पण आपल्याकडे व्हरायटी भरपूर छान छान आणि डिझायनर मध्ये खूप सुंदर सुंदर पीस आहेत. पश्मिनावरती वर्क बनवून घेतलेली साडी आहे,
पश्मिना सिल्क ना?
पश्मिना सिल्क येणार आहे, प्युअर कपडा बघा. साडी खूप सुंदर आहे, ह्याच्यात हो रिच वाटणार आहे साडी, अशी नेसल्यावर वगैरे पण सुंदर दिसते पाहिजे अशा टाईपची साडी.
खूपच भरीव आहे ना?
हे थोडं फॅन्सी मध्ये आपण कलेक्शन केलेले आहे बघा.
सुंदर आहे साडी. गोंडे पण आलेत पत्राला.
आणि ह्याच्यात तुम्हाला भरपूर डिझाईन्स, कलर, भरपूर पॅटर्न, डिझाईन सगळे वेगवेगळे बघायला भेटणार तुम्हाला. प्रत्येक पीस ना पीस चेंजेस येईल ह्याच्यात. ह्याच्यावरती स्टोन वर्क आहे, ह्याच्यावरती हँड वर्क सुद्धा बनवून घेतलेले आपण साडी. कलेक्शन भारी आहे.
रेंज काय आहे दादा?
ह्याची रेंज आहे थोडीशी हेवी रेंज मध्ये दाखवतो मी तुम्हाला साड्या सगळ्या.
हा,
ह्याची रेंज जाईल 18,000ची आहे, डिस्काउंट करून 9,080 रुपयाला बसते फक्त.
9080 ना?
9,080.
सुंदर आहे साडी.
पूर्ण डिझाईन पश्मिन्याचं काम आहे बघा पूर्ण, आणि कपडा पण एकदम सॉफ्टनेस आहे, फुलणार नाही काय नाही, एकदम चापून वगैरे बसतील अशा टाईपची साडी.
सॉफ्ट आहे.
पूर्ण रेशीमचं काम केलेलं आहे अख्ख्या पूर्ण साडीमध्ये. त्याच टाईप मध्ये एक फॅन्सी थोडं अजून एक डिझाईन वेगवेगळे बनवले, बॉर्डर फक्त कलेक्शन साडी बघा.
पॅटर्न कुठला?
हे पण पश्मिनामधलेच आहेत सॉफ्टी कपड्यामध्ये बनवून घेतलेले आहेत आपण.
अच्छा, हा हा,
फक्त बॉर्डरचं काम पश्मिनाच आहे आणि बाकीचं आतले डिझाईन्स सगळे प्लेनच आहे पूर्णपणे साडी.
सुंदर आहे ना साडी?
हे पण कलेक्शन खूप सुंदर, खूप. आणि मल्टी कलरचा पदर दिलेला आहे बघा त्याच्यामध्ये.
हो.
तुम्ही वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज सुद्धा ह्या साडीवरती यूज करू शकता.
कुठल्याही कलरचा ब्लाऊज जाईल या साडीवर.
हो, ह्या पदरावरचे जे कलर शेड दिलेत ह्यातला कुठल्याही कलरचा ब्लाऊज तुम्ही यूज करू शकता.
आणि हँडवर्क येते ना ह्याच्यावर?
पूर्ण हँडवर्क येत आहे ह्या साडीवर, पूर्ण हँडवर्क आहे बघा. आणि ह्याचा ब्लाऊज त्यांना कॉन्ट्रास्ट दिलेला आहे गाजरी शेड मध्ये, त्याच्यावर पण वर्क दिलेला आहे.
हा,
हा ब्लाऊज आहे.
सुंदर आहे दादा. रेंज काय असणार आहे साडीची?
ह्याची रेंज बसेल तुम्हाला ताई ही 8850 आहे, डिस्काउंट करून 4850.
4.
4850 मध्ये तुम्हाला हँडवर्क सकट साडी आपण देत आहे.
ह्याच्यात कलर मिळतील का?
कलर्स आहेत 5 ते 6 कलर्स आहेत. डिझाईन प्रत्येक चेंज राहणार. बॉर्डरचे डिझाईनचे पानं फुलं जे दिले त्याच्या प्रत्येक डिझाईन चेंजेस चेंजेस येत राहतील बघा. ही पण एक साडी छान आहे बघा, ऑफ व्हाईट कलर आहे. दिवाळीसाठी आपण बनवून घेतलेल्या साड्या त्या. खूप सुंदर पीस आहे बघा, पूर्ण हँडवर्क आहे ताई, पदरावरचं पूर्ण हँडवर्क येणार.
खूपच हेवी वर्क आहे पदरावर.
खूप हेवी वर्क मध्ये बनवून घेतलेले साडी.
मोती पण येतात ना याच्यावर?
मोती वर्क आहे, हँडवर्क आहे, सगळे टाईपचे, आणि स्टोन पण दिलेले आहे त्याच्यात.
कलर पण सुंदर आहे साडीला आणि लेस येते ना?
कलर आहे त्याच्यात अजून 2-3 कलर्स आहे. फक्त मी तुम्हाला सॅम्पल म्हणून हा कलर दाखवतोय, याच्यात अजून 2-3 कलर सुद्धा बघायला भेटेल.
अच्छा,
हा पदर राहील याचा भरलेला पूर्णपणे, हा ब्लाऊज राहील प्लेन त्याचा, आणि काटाला असे डिझाईन्स आहे ना वर्क आहे.
ब्लाऊज पीस दाखवला ना, हा पण सुंदर आहे ना,
हो, हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे.
छान आहे, कॉन्ट्रास्ट छान आहे.
हा मोती कलर मध्ये आहे साडी.
रेंज काय असणार आहे दादा?
ह्याची पण रेंज सांगतो ताई तुम्हाला. ही 22,130 आहे, डिस्काउंट करून तुम्हाला बसेल फक्त 12,130 रुपयामध्ये.
12,130 ना?
12,130.
छान आहे.
कलेक्शन खूप सुंदर आहे, पॅटर्न पण युनिक आहे थोडस.
पूर्ण वर्क येते ना साडीला?
हा पूर्ण वर्क आहे बघा ना ताई साडी.
सुंदर आहे साडी हा.
हे डिझायनर मध्ये देतो आपण सगळ्या व्हरायटी. थोडेसे कलेक्शन कसं 1-1 पीस किंवा 3-3 पीस असं आपण बनवून घेतलेले आहेत, अशा टाईपचे सगळे डिझायनर पीस मध्ये तुम्हाला दाखवतो. आता हे तुम्हाला मी दाखवतोय पूर्ण हँडवर्क पश्मिना साडी. साडीचे डिझाईन्स बघा फक्त साडी.
फारच भरलेली आहे.
हो, खूप हेवी, सुंदर कलेक्शन एकदम.
आणि लुक बघा किती सुंदर आहे साडीचा.
लुक एक नंबर साडी वाटते त्या साडीची. प्रॉपर जेव्हा नेसून या साडीचा खरंच लुक वेगळा. तुमच्या अंगावरची साडी बघून दुसऱ्या लेडीजने बनली पाहिजे, अशी सेम साडी आम्हाला मिळली पाहिजे.
एकदम असा रॉयल लुक वाटतो ना साडीचा.
होय, आणि काम बघा, पूर्ण डिझाईन्स काम बघा त्याच्यावर.
आणि त्याच्यावर काम बघा ना किती छान केलंय. हे कुठलं वर्क म्हणतात त्याला?
हे पण हँडवर्कच येत आहे सगळं, सगळं हँडवर्क आहे.
हँडवर्कच आहे का? सुंदर आहे साडी हा. आणि ब्लाऊज पीस कसा आहे ना?
पूर्ण लास्ट पर्यंत भरलेली आहे साडी, अशीच नाही फक्त नॉर्मल भरलेली, पूर्ण लास्ट पर्यंत. वरच्या बाजूला थोडं प्लेन आहे, पूर्ण भरलेली.
पूर्ण मीनाकारी काम आहे ना हे?
मीनाकारी पश्मिनाच काम, पूर्ण मीनाकारी.
एकदम छान आहे साडी.
कलेक्शन खूप सुंदर येत आहे.
ब्लाऊज पीस कसा असणार दादा?
ब्लाऊज पीस ह्याचा ताई
प्लेन मध्ये येतोय.
प्लेन मध्येच पूर्ण भरलेली आहे साडी.
साडी पूर्ण भरलेली ना, त्याच्यामुळे ब्लाऊज पीस प्लेन येतोय.
हो, साडी पूर्ण भरल्यामुळे ब्लाऊज पीस प्लेनच छान दिसेल त्याला.
आणि रेंज काय असणार आहे साडी?
ही जी प्राइस बसेल तुम्हाला 24,000 आहे, डिस्काउंट करून फक्त 14,000, फक्त 14,000.
14,000 मध्ये एवढी सुंदर साडी.
14,000 मध्ये पूर्ण साडी अशी हँडवर्क मध्ये भरलेली साडी.
छान आहे.
आणि ह्याचा डिझाईन्स ते राजा महाराजांसारखं डिझाईन्स आहे बघा आतमध्ये, दरबार अख्खा भरलेला आहे.
हा हा, रजवाडी डिझाईन केली एकदम ना अशी. छान. हे सगळे पॅटर्न नवीनच आलेत का?
हो, एक कलेक्शन नवीन येत आहे. आता हे तुम्ही कलेक्शन बघताय सगळे न्यू कलेक्शन, हे दिवाळीचे कलेक्शन आहेत सगळे ते.
अच्छा,
साडी बघा, खूप सुंदर कलेक्शन आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 2-3 कलर आहे, पण छान मोती कलर.
मोती कलर ना?
हे सगळं पेस्टल कलर आहे ना ह्याच्यात, पण सगळे फ्रेश असं छान आणि रिच वाटणार आहे.
अच्छा.
आणि डिझाईन्स प्रत्येकाचे वेगवेगळे पण बघायला भेटतील तुम्हाला.
आणि वर्क एकदम छान केलंय, एकदम पॅक आहे, पूर्ण भरलेली आहे ना शेवटपर्यंत.
पूर्ण वर्क साडी पूर्ण भरलेली आहे आणि शेवटपर्यंत भरलेली आहे ना साडी. ही वरची बाजू येईल, मीरा करायची बाजू, आणि पूर्ण साडी अशी स्कर्ट मध्ये पूर्ण भरलेली आहे.
अच्छा, हा हा.
आणि ह्याचा ब्लाऊजही एवढा हेवी आहे, हा ब्लाऊज सुद्धा हेवी बनवलेला आहे.
हा ब्लाऊज पीस सुंदर आहे ना?
हो, ब्लाऊज सुद्धा हेवी बनवलेला आहे.
हे स्लीव्ज आहेत का?
स्लीव्ज
अच्छा, लॉंग स्लीव्ज
म्हणजे ब्लाऊजला पण तुम्हाला काय काम करायचे नाही, फक्त शिवण्यासाठीच, फक्त ते शिवून घेतलं तरच.
सुंदर आहे पूर्ण. हो, फक्त स्टिच करायचा कट करून.
हा,
छान आहे दादा. रेंज काय असणार साडीची?
हिची प्राइस आहे 21,380, ऑफर मध्ये 11,380 रुपयाला बसेल.
11,380.
11,380.
आणि ह्याच्यात कलर वगैरे मिळतील का?
कलर आहेत, 3-4 कलर्स आहेत.
हा हा,
कलर्स आहेत, त्याच्यात डिझाईन्स आहेत वेगवेगळे, पॅटर्न्स भेटेल वेगवेगळे. थोडे कमी भरलेले पाहिजे ते सुद्धा आहे, किंवा ह्या अजून हेवी भरलेले पाहिजे ते सुद्धा आहेत आपल्याकडे. सगळ्या टाईपच्या आपल्याकडे साड्या मिळतील याच्यात.
सुंदर.
ह्याच टाईपमध्ये अजून एक आहे ब्रायडलसाठी, हा पण सुंदर आहे. आता बघा साडी
वेल टाईप डिझाईन येते का?
वेल टाईप डिझाईन आहे आणि पूर्ण वर्क आहे, मोती वर्क पण आहे त्याच्यात आणि स्टोन वर्क पण आहे, दोन्ही वर्क आहे.
सगळं पॅक केलेलं आहे ना?
हो, सगळं पॅकिंग, लॉकिंग प्रिंट आहे ना सगळे. ही पण साडी अशी छान वाटली पाहिजे.
बघा. आणि ह्याचा ब्लाऊज सुद्धा हेवी.
हा पण ब्लाऊज भरलेला. ह्याला पण लॉंग स्लीव्ह येतात ना?
हो, लॉंग.
सुंदर आहे. ह्याची रेंज काय असणार?
ह्याची पण प्राइस साधारण बघा 16,950 आहे. ऑफरमध्ये फक्त 8,950 रुपयाला.
8,950.
8,950ला.
सुंदर आहे.
ह्याच्यात पण कलर डिझाईन्स पॅटर्न भरपूर आहेत. आता हे ब्रासोवरती वर्क बनवून घेतलेलं आहे, बघून घ्या. पूर्ण ब्रासो साडी, त्याच्यावर बॉर्डरला हँडवर्क मध्ये साडी सुंदर आहे. आता हे कलेक्शन दिवाळीसाठी वगैरे लागतात बघा.
न्यू कलेक्शन आहे.
हा, न्यू कलेक्शन, जरा पॅटर्न्स वेगळे काहीतरी, नेहमीचे काठपदर वगैरे घेण्यापेक्षा हे पण थोडेसे वेगळे पण व्हरायटी आहेत आपल्याकडे.
हो, छान. साडी ब्रासोची आणि त्याच्यावर वर्क केलंय ना?
ब्रासो आहे पूर्ण, पूर्ण ब्रासो आहे आणि त्याला हँडवर्क केलेले आहे.
सुंदर आहे. वर्क पण छान केलेलं आहे.
वर्क पण सुंदर केलेलं आहे. वर्क फक्त किती सुंदर आहे त्याच्यात.
कट वर्क येत आहे ना साईडने?
हो, कटवर्क, नॉर्मल कटवर्क केलेले आहे पूर्णपणे.
आणि पदराला पण गोंडे येतात छान.
पदराला गोंडे वगैरे आणि लाईट वेट साडी, ती पण साडी जड नाही काय नाही, एकदम लाईट वेट साडी आहे.
ब्लाऊज पीस प्लेन येतं.
हा ब्लाउज पीस प्लेन आणि त्याला काट येणार.
अच्छा, छान आहे. ह्याच्यात कलर मिळतील का?
कलर भेटतील ह्याच्यात एक दोन कलर, फार नाही तर एक दोन कलर शेड असतात.
हा हा अच्छा
कारण हे डिझायनर कलेक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शक्यतो एक दोन एक दोन एक दोनच बघायला.
अच्छा.
आणि पॅटर्न्स पाहिजे तर भरपूर बघायला. ही प्राइस बसेल तुम्हाला ही साडी 10,200ची फक्त 5,200, फक्त 5,200 मध्ये.
5,200 ना? छान आहे.
पॅटर्न बघा बांधणीमध्ये, हे पण कलेक्शन खूप सुंदर आहे. बांधणी डिझाईन मध्ये, हा बांधणीमध्ये आणि ह्यात वर्क केलेले हँडवर्क, मोती वर्क पूर्णपणे.
बांधणी पॅटर्न आहे ना साडीचा? वर्क एकदम सुंदर आहे साडीचं बघा.
हो, खूप हेवी वर्क येत आहे.
मिरर वर्क पण येते, भरपूर प्रकारचं वर्क येते ह्याच्यावर.
हो हो, भरपूर म्हणजे स्टोन आहे, मनी आहेत, सगळे दिले त्याच्यात.
हो,
आपण तुम्हाला मिरर वर्क सुद्धा केलेले आहे त्याच्यावरती, मोती वर्क केलेले आहे आणि बॉर्डरला पण अशी मोती दिलेली आहे त्याला.
आतमध्ये पण मिरर वर्कच येते ना?
हो, आतमध्ये मिरर वर्क आहे. आधी साडीवरती पूर्ण मिरर वर्क आणि मल्टी कलर्स येतात. बांधणी म्हणले की थोडंसं मल्टी कलर्स येणार त्याच्यात.
हो,
आणि हा प्लेन ब्लाऊज त्याचा राहील. हो, ह्याच्यात पण कलर आहेत भरपूर.
स्लीव्हजला काट येतात ना
एक नाही म्हटले ते 5-6 कलर बघायला भेटतील ह्याच्यात.
ह्याच्यामध्ये ना?
हो, रेंज ह्याची बघा 22,130 आहे, 12,130 रुपयापर्यंत बसेल.
आणि रेंज काय असणार? 12,130.
म्हणजे 10, 12, 8 ह्या रेंजमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहे त्याच्यात, डिझाईन्स पण आहेत.
अच्छा, छान आहे कलेक्शन.
हो, डिझायनरमध्ये ह्याचे बॉर्डर पण छान वेगळे, पॅटर्नच वेगळं.
नेटमध्ये येते ना?
हा, नेटमध्येच आहे बघा ते, ह्याचा पॅटर्नच वेगळा बनवलेला आहे. सुंदर पॅटर्न बघा.
साडी बघा.
खूप छान आहे ना साडी?
खूप सुंदर साडी आणि ऑफरमध्ये येते पण. 18,250 आहे, फक्त 9230 रुपयापर्यंत साडी बसते.
9230 ना? छान आहे.
9230.
रेंजच्या मानाने साडी छान.
रेंजच्या मानाने खूप सुंदर आहे आणि पूर्ण हेवी भरलेली आहे साडी ते.
हो.
अशी त्या किमतीची वाटली नाही पाहिजे 9000ची, त्याच्यापेक्षा जास्त हेवी वाटली पाहिजे साडी.
ब्लाऊज पण वर्कचा आहे का?
ब्लाऊज पण वर्क येणार ते.
छान आहे. फक्त कट करून आपल्याला स्टिच करायची गरज आहे, बाकी सगळं दिलेलं आहे.
हो, स्टिच करणार, बाकी सगळंच वर्क दिलं, तर वर्क करायची पण गरज नाही.